सांगली पुणे मिरज लोढा रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पांतर्गत पलूस तालुक्यातील मौजे वसगडे येथील बाधित होत असलेल्या शेतजमिनीच्या भूभाडे निश्चितीसंदर्भात संयुक्तरित्या स्थळ पंचनामे करून तहसीलदारांनी 30 मे पर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज दिले आहेत. या संदर्भात महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, रेल्वेचे अधिकारी आणि प्रकल्प बाधित शेतकऱ्यांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात पार पडली. या बैठकीस दूरदृश्य प्रणालीद्वारे खासदार विशाल पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम तसेच बैठकस्थळी प्रभारी पोलीस अधीक्षक रितू खोकर, अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक पद्मसिंह जाधव, मध्य रेल्वेचे प्रमुख मुख्य अभियंता निर्माण रमेश पाखरे, कडेगावचे उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, मिरजचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, उपजिल्हाधिकारी भूसंपादन डॉक्टर स्नेहल कनिचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, नगररचना विभागाचे सर चव्हाण आणि वसगडेचे प्रकल्पग्रस्त शेतकरी उपस्थित होते. पुणे मिरज लोढा रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पांतर्गत मौजे वसगडे येथील बाधित होत असलेल्या शेतजमिनीच्या भूभाडे निश्चितीसंदर्भात अन्याय झाल्याच्या भावनेतून संबंधित प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी स्वतःच्या मालकीच्या शेतजमिनीमध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले. या प्रकरणी मार्ग काढण्यासाठी ही तातडीने बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार विशाल पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याच्या भूमिकेतून शासकीय यंत्रणांनी परस्पर समन्वयाने कार्यवाही करावी असे सूचित केले. प्रकल्पबाधितांनी त्यांची मागणी सविस्तर मांडली. पुणे मिरज लोढा रेल्वे दुहेरीकरण प्रकल्पांतर्गत पलूस तालुक्यातील मौजे वसगडे येथील शेतकऱ्यांच्या 32 गटामधील 1.95 हे आर क्षेत्रामध्ये सन 2018पासून अतिक्रमण करून प्रकल्पाचे काम पूर्ण केले. सदर जमिनी संपादित करण्याबाबत रेल्वे विभागाकडून निर्णय घेण्यात आलेला असून त्यामध्ये सन 2015 व 2017च्या शासन निर्णयानुसार कार्यवाही सुरू आहे. मात्र या जमिनीचे सन 2018पासून जाहीर नोटीस प्रसिद्ध होईपर्यंत भूसंपादन कायदा 2013चे कलम 80 प्रमाणे भूभाडे मिळावे अशी प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. यावर तहसीलदार यांच्याकडून स्थळ पंचनामे अहवाल प्राप्त झाल्यास पुढील कार्यवाही करता येईल असे अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक पद्मसिंह जाधव यांनी सांगितले. यावर जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, मौजे वसगडे येथील बाधित होत असलेल्या शेतजमिनीच्या भूभाडे निश्चितीसंदर्भात महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग आणि रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्तरित्या प्रत्यक्ष संबंधित जमिनीवर जाऊन स्थळ पंचनामे करावेत, तसेच शेतकऱ्यांचे जबाब नोंदवावेत. तहसीलदारांनी याबाबतचा अहवाल 30 मेपर्यंत जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करावा. त्यावर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी 15 जूनपर्यंत पुढील कार्यवाही करावी असे त्यांनी सूचित केले. उपस्थित प्रकल्पबाधित संबंधित यंत्रणांचे शासकीय अधिकारी यांच्या अनुमतीने हा तोडगा काढण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, माझं नाव रजत रवींद्र पाटील. जे आमचं 2 दिवसापूर्वी वसड्यामध्ये जे आंदोलन झालं होतं, आमच्या जमिनीत बसून ठिय्या आंदोलन झालं होतं, त्या अनुषंगाने आमचे आमदार पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम, आमचे सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांच्या प्रयत्नातून किंवा कलेक्टर साहेबांच्या प्रयत्नातून आज सांगली कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली. आमच्या रेल्वेचे सर्व वरिष्ठ अधिकारी, ADRM, CE, deputy CE, सर्व रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते. ह्या मिटिंगमध्ये एक सर्वांच्या या अनुषंगाने एक असंही ठरलेलं आहे की रेल्वेने किती अतिक्रमण केलेलं आहे त्याचा पंचनामा महसूलने करून द्यायचा आहे. ते महसूलने पंचनामा साधारणतः 30 मेपर्यंत पंचनामा करून रेल्वेला कळवायचा आहे. त्यानंतर रेल्वे विभाग तो पंचनामा बघून त्यांनी चेक पडताळणी करून त्यांनी परिपूर्ण प्रस्ताव परत 15 जूनपर्यंत रेल्वे विभागात सादर करायचा आहे. ह्यामध्ये जर रेल्वे विभागाने परत त्यामध्ये काही त्रुटी काढली, परत 15 मेपर्यंत 15 जूनपर्यंत रेल्वे विभागाने प्रस्ताव सादर केला नाही तर आमची भूमिका परत तीच राहील. आम्ही आमच्या जमिनीमध्ये बसणार आणि त्यावेळी कोणतीही ना मिटिंग ना कोणतीही काय नाही, काहीही आम्ही कुणाच ऐकणार नाही. त्यावेळी आमच्या भूमिकेवर ठाम असेल आणि सगळा पूर्ण भुईभाड्याचा सरप्लस जोपर्यंत विषय संपत नाही तोपर्यंत आम्ही मूल्यांकन जे झालेलं आहे मूल्यांकनाचा मोबदलाही आम्ही तोपर्यंत घेणार नाही. दोन्ही आम्ही सोबतच घेऊ, याशी आमच्या सर्व शेतकऱ्यांची आज ठरलेल्या मत आहे.